युद्धाचं स्वरूप बदलत असताना भारताकडूनही मोठ्या प्रमाणात नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. अशा काळात संरक्षण क्षेत्र आत्मनिर्भर असणं महत्त्वाचं आहे, असं भारतीय हवाई दलाचे प्रमुख एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंह यांनी सांगितलं. ते आज CII शिखर परिषदेला संबोधित करत होते. संरक्षण क्षेत्राला अधिकाधिक आत्मनिर्भर करायचं असेल तर आपल्याला सैन्य आणि उद्योग यांच्यात विश्वास कायम ठेवायला हवा, असं ते म्हणाले. गेल्या 10 वर्षात संरक्षण क्षेत्रात मोठं परिवर्तन झालं असल्याचं त्यांनी सांगितलं. भारताची दिशा आणि भविष्य काय आहे याची स्पष्ट कल्पना ऑपरेशन सिंदूरनं दिली आहे. अत्याधुनिक मध्यम पल्ल्याची लढाऊ विमानं हे खूप मोठं पाऊल आहे आणि हे भविष्यात देशासाठी मोठ्या गोष्टींचा मार्ग मोकळा करणार आहे, असं त्यांनी सांगितलं. युद्धाचं स्वरूप वेगानं बदललं आहे आणि ते अजूनही बदलत जाणार आहे. भारत अत्यंत अचूक क्षमतांच्या युगात प्रवेश करतोय, देशासाठी हे महत्त्वाचं आहे, असं याच कार्यक्रमात बोलताना नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी यांनी सांगितलं.